आपण पाहतोय आज केज शहरात एकोणीस सप्टेंबर रोजी होणारा ओबीसी समाजाचा हा मोर्चा केजरी नदीवरून आता या ठिकाणी पुढे निघालेला आहे. आपण पाहतोय केजरी नदीच्या समोर आता हा मोर्चा निघालेला आहे. हा मोर्चा आता केज तहसीलच्या दिशेने जाईल आणि केज तहसील कार्यालयासमोर कदाचित निवेदन देऊन हा पंचायत समितीच्या मैदानावर ज्या ठिकाणी सभेचं आयोजन केलेलं आहे त्या ठिकाणापर्यंत जाणार आहे. आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त या ठिकाणी ठेवलेला आहे. या ठिकाणी केज तालुक्यातील हे ओबीसी बांधव या मोर्चात सहभागी झालेले आहेत. आपण पाहतोय मोठ्या संख्येने या ठिकाणी ओबीसी समाज केज तालुका आणि परिसरातून या ठिकाणी या मोर्चामध्ये सहभागी झालेला आहे. केजरी नदीच्या समोर हा मोर्चा आता निघतोय. आपण पाहतोय मागं पोलीस संरक्षणामध्ये हा मोर्चा आहे. केज शहरात या ठिकाणी लक्ष्मण हाके यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा निघतोय.
कुठे आपण पाहतोय, मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात महाराष्ट्र शासनानं हैदराबाद गॅझेटियर काढल्यानंतर त्याचा विरोध करण्यासाठी या ठिकाणी ओबीसी समाज बांधव या ठिकाणी रस्त्यावर आलेले आहेत. आपण बघतोय मोठ्या संख्येने हे आहेत. विशेष म्हणजे लक्ष्मण हाके यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा केज शहरामध्ये निघालेला आहे. विशेष म्हणजे यापूर्वीही लक्ष्मण हाके यांच्या वादग्रस्त विधानाच्या नंतर केज शहरामध्ये काही समाजाच्या वतीनं, विशेषतः मराठा समाजाच्या वतीनं अशी वादग्रस्त विधाने होऊ नयेत यासाठी तक्रारी करण्यात आली होती आणि तशी या ठिकाणी त्यांच्या विरोधात गुन्हा बी दाखल झाला होता. मात्र आज या ठिकाणी लक्ष्मण हाके हे या आपल्या सभेमध्ये, कारण हा मोर्चा संपल्यानंतर पंचायत समितीच्या मैदानावर या ठिकाणी सभा होण्याची शक्यता आहे आणि त्या सभेमध्ये पुन्हा एकदा नेमकं लक्ष्मण हाके आज काय बोलतात याकडेही सर्वांचं लक्ष आहे. यापूर्वीच्या आपण बघू शकता मोठ्या संख्येनं.
ते अडचण त्यांना लय पब्लिक आणलं.
हां, आपण पाहतोय आता हा मोर्चा पंचायत समिती मैदानाकडे जातोय, ज्या ठिकाणी अ, सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज लक्ष्मण हाके या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. लक्ष्मण हाके ज्यांच्याबद्दल या ठिकाणीही मराठा समाजानं थोडा आक्षेप घेतला होता आणि त्यांच्या वक्तव्याबद्दल निषेध नोंदवून त्यांनी अशी वक्तव्य करू नयेत असे पोलीस स्टेशनकडं निवेदनाद्वारे मागणी केलेली होती. मात्र आज पुन्हा आज हा या ठिकाणी ओबीसी समाज बांधवांचा मोर्चा या ठिकाणी केज तहसील आणि विशेषतः आता सध्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये या ठिकाणी आलेला आहे आणि इथून आता ते पंचायत समितीच्या मैदानाकडे जात आहेत.